पुणे बंगळुरू महामार्गावरील उमरज आणि कराड यांच्या दरम्यान स्थित आहे तळबीड गावातून गावातून अथवा कराड मार्गावरील किल्ल्यावर जाता येते सरसेनापती हंबीराव मोहिते प्रवेशद्वारातून आपला तळबीड रस्त्यावर प्रवेश होतो तळबीड गावाकडे जाताना रस्त्याच्या दुर्थर्पा असलेली शेती पाहून मन प्रफुल्लित होते छत्रपती शिवरायांनी हा किल्ला अफजल खान होता अवघ्या काही दिवसातच जिंकला होता रस्ता संपल्यानंतर आपण थेट सरसेनापती हाव मोहिते यांच्या समाधी स्थळी येऊन पोहोचतो हंबीरराव मोहिते यांच्या समाधीचा व्हिडिओ आपण पुढील भागात सविस्तर पाहणारच आहोत सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या समाधीचे दर्शन घेऊनच आपण किल्ल्याकडे मार्गस्थ होतो एक रस्ता थेट आपल्याला महाराणी ताराबाई विद्यालयाजवळ घेऊन जातो येथे आपले वाहन लावून आपण किल्ला चढायला सुरुवात करतो किल्ल्याच्या चढणीवरच आपल्याला हा पायरी मार्ग लागतो या पायऱ्यांमुळे हाच किल्ल्याचा राजमार्ग असावा काही अंतरावर पायऱ्या संपून पायवाट लागते या खडकाळ कच्च्या रस्त्याने कसरत करत आपल्याला चढावी लागते किल्ल्याच्या अगदी वर आल्यानंतर आपल्याला झाडी लागते आता आपण महादरवाजाजवळ येऊन गणेश महादरवाज्याच्या मंदिर आहे मंदिरात शिवपार्वती स्वरूप शिवलिंग असून मागे गणेश प्रतिमा आहे पायथ्याचे तळबीड गाव आणि दूरवर पसरलेली शेती पाहून मन प्रसन्न होते काळ्या पाषाणाच्या पायऱ्या चढत आपण महादरवाजा चढू लागतो आतमध्ये पहारेकरांच्या देवळ्या दिसतात महादरवाजाच्या डाव्या बाजूलाच मारुतीरायाचे मंदिर आहे मारुतीरायाचे दर्शन घेऊन आपण किल्ल्याच्या नकाशा शेजारी येऊन पोहोचतो नकाशाच्या समोरच प्राचीन विहीर आहे त्यानंतर आपण चंद्रसेन महाराजांचे दर्शन घेण्यासाठी निघतो एका कमानी मधून आपले मंदिराकडे मार्गक्रमण सुरू होते येथे डाव्या बाजूस महादेव आणि गजलक्ष्मीचे मंदिर आहे तर उजव्या बाजूला विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या अगोदरच मंदिरा महादेवाचे देऊळ लागते मंदिराबाहेर नंदी असून प्रवेशद्वारावर श्री गणेश आणि देवीची स्थापना केली आहे हे महादेवाचे शिवलिंग चंद्रसेन मंदिराच्या प्रवेश कमानी मधून आपण मंदिराच्या आवारामध्ये प्रवेश करतो मंदिरासमोर दोन दगडी दगडी दीपमाळा आहेत त्या आहेत त्यासमोर प्राचीन खेळाचे गोटे कमानी युक्त ओवऱ्या आहेत येथून आपण मंडपामध्ये प्रवेश करतो भगवान राम वनवासात असताना लक्ष्मणाकडून चंद्रसेन महाराजांचे दोन्ही हात तुटले नंतर रामाने त्यांना वर प्रदान केला त्यानंतर चंद्रसेन महाराजांची येथे पूजा होते अनेक मराठा घराण्यांची कुलदैवत अकेली चंद्रसेन महाराज नवसाला पावतात अशी भावक्यांची श्रद्धा आहे गाभाऱ्यामध्ये चंद्रसेन महाराजांची मूर्ती आहे डाव्या बाजूला जानाई तर उजव्या बाजूला जोगेश्वरीची मूर्ती आहे दर्शन घेऊन त्याच रस्त्याने माघारी येताना आपल्याला वाडीचे अवशेष आहे त्यानंतर आपण महाद्रवाजावरील तटबंदी जवळ येऊन पोचतो तटबंदीवरून सरळ चालताना आपण तटबंदीतील शौच खुबाजवळ येऊन पोचतो येथून काही अंतर चालल्यानंतर तटबंदीमध्ये मशालींसाठी केलेली रचना स्पष्टपणे दिसते येथे शेजारी ढासळण्याच्या स्थितीत आहे येथील तटबंदीमध्ये देखील शौचक्रूप दिसून येते किल्ल्याच्या दक्षिणेकडील वसंतगड गाव येथून देखील किल्ल्यावर येता येते आता आपण किल्ल्याच्या दक्षिण बुर्जाकडे निघतो बुरजाच्या तटबंदीमध्ये चोरगुहा दिसते किल्ल्याच्या बुर्जावरून कोयना नदीचे विस्तीर्ण खोरे दिसते बुर्जावरून किल्ल्याचा विस्तीर्ण प्रदेश निहाळता येतो आता आपण पश्चिम दरवाजा आणि पुरुष पाहण्यास निघतो याच्या अलीकडेच पाण्याचे तळे आहे त्याला कोयना तळी असे नाव आहे येथे जवळ किल्ल्याचा पश्चिम बुरुज आहे किल्ल्याचा हा बुरुज बक्कम स्थितीत उभा असून वर जायला आहेत येथून जवळ किल्ल्याचा पश्चिम दरवाजा असून याच्या जीर्णोद्धाराचे अभिमानास्पद काम टिंबसनगडने केले आहे येथे सुद्धा मशाली लावण्यासाठी संरचना दिसून येते हा दरवाजा नाइकबा दरवाजा या नावाने सुद्धा ओळखला जात असून याची बांधणी गोमुखी पद्धतीची आहे हा दरवाजा पाहून झाल्यानंतर सरळ मार्गे काही समाध्या आहेत येथे ध्वजस्तंभ उभारला असून शेजारी कृष्णा तलाव आहे येथून काही अंतर चालल्यानंतर आपल्याला चंद्रसेन महाराजांच्या मंदिरामागेच चुन्याचा घाना दिसतो तब्बल साडेतीनशे वर्षानंतर टीम वसंतगडच्या मावळ्यांनी हा चुन्याचा घाना सुरू करून पश्चिम दरवाजाचे काम पूर्ण केले आहे चुन्याचा घाना पाहून आपण उत्तर बुर्जाकडे निघतो जाताना वाटेत आपल्याला ही कचेरी दिसते या कचेरी समोरच उत्तर बुरुज आहे हा किल्ल्यावरील शेवटचा आणि भक्कम स्थितीतील बुरुज येथून तळबिडे परिसराचे विहंगम दृश्य दिसते किल्ल्याचा उत्तर बुरुज पाहून आपला किल्ला पाहून पूर्ण होतो आणि आपण परतीच्या प्रवासाला निघतो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ला, लाइक करा, करा, ला तर या व्हिडिओला लाईक करा शेअर करा आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद